अवैध सावकारीबाबत प्राप्त तक्रारीवरून सहकार विभागाने अकोला शहरात तीन ठिकाणी टाकल्या धाडी. अकोला शहरात अवैध सावकारांवर धाडी टाकून उपनिबंधक कार्यालयाने एकच खळबळ निर्माण केली आहे. शहरातील काही अवैध सावकार अवैधरित्या सावकारी करीत असल्याबाबतच्या प्राप्त तक्रारीनुसार अकोला शहरात आज तीन ठिकाणी महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2024 चे कलम 16 अंतर्गत धाडीचे डॉक्टर प्रवीण एच लोखंडे, जिल्हा उपनिबंधक, सहकारी संस्था अकोला यांच्या मार्गदर्शनात धाडी टाकण्यात आल्या. अकोला शहरातील अकोटफैल, गड्डम प्लॉट व अंबिकानगर, मलकापूर या ठिकाणी एकूण तीन पथकाद्वारे शोध मोहीम आयोजित करण्यात आली होती. सहकार विभागाचे अधिकारी पथक प्रमुख रोहिणी विटणकर, योगेश लोटे, दीपक सिरसाट तसेच सदर धाड कार्यवाहीमध्ये फिरते पथक प्रमुख ज्योती मलिये, उपनिबंधक सहकारी संस्था तालुका अकोला तसेच सहाय्यक अनिल मनवर, गणेश भास्कर यांचा समावेश होता. यांच्या पथकाद्वारे एकूण 18 कर्मचाऱ्यांकडून आज धाड टाकण्यात आली. या धाडी दरम्यान आक्षेपार्ह खरेदी खत 2, करारनामा 5, कोरे बॉन्ड 9, कोरे धनादेश 34, बँक पासबुक 1, नोंदी असलेल्या डायरी 10, 7/12 1, फेरफार 1, ATM card 1, कच्च्या चिठ्ठी 20 इत्यादी जप्त करण्यात आले आहे. यासाठी आवश्यक तो पोलीस बंदोबस्त पोलीस विभाग अकोला यांच्याकडून घेण्यात आला होता. धाडीमधील जप्त दस्तऐवजांची पडताळणी तसेच प्राप्त तक्रारींच्या अनुषंगाने चौकशी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पुढील कार्यवाही करण्यात येणार आहे. सदर प्रकरणी पथक सहाय्यक म्हणून जे. S. Sahare, S. A. Gawande, R. P. Bhoyar, R. R. Ghodke, D. D. Gopnarayan, Vinod Khandare, R. M. Bundre, S. M. Wankhede, S. D. Narwade, M. R. Sonulkar, Anand Sirsat, Savita Raut इत्यादी अधिकारी कर्मचारी धाड कार्यवाहीमध्ये सहभागी होते. सदर कार्यवाहीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती कर्मचारी, मत्स्य विभाग, जिल्हा सैनिक कार्यालय पंच म्हणून तसेच पोलीस विभागाचे अधिकारी कर्मचारी यांचा सहभाग होता. अकोला जिल्ह्यात सावकारीचा अधिकृत परवाना नसलेल्या व्यक्तींकडून व्याजाने पैसे दिले जात असल्यास अशा व्यक्तींची तक्रार आवश्यक पुराव्यासह आपल्या तालुक्याच्या उपनिबंधक, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था कार्यालयात तक्रार अर्ज दाखल करावा. तसेच ज्या नागरिकांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांनी नोंदणीकृत पतसंस्था, बँक, वित्तीय संस्था किंवा परवानाधारक सावकार यांच्याकडून रीतसर कर्ज घ्यावे, असे आवाहन डॉक्टर प्रवीण लोखंडे, जिल्हा उपनिबंधक, सहकारी संस्था अकोला यांनी केले आहे.
आज दिनांक 18 मे 2024 रोजी अकोला शहरात अवैध सावकारीच्या अनुषंगाने तीन ठिकाणी धाड सत्राचे आयोजन केलेले आहे. आज आमच्या कार्यालयाला प्राप्त तक्रारीनुसार ही कारवाई करण्यात आलेली आहे. सावकारी अधिनियम 1914चे कायद्याअंतर्गत ही कारवाई करण्यात येते. आजपर्यंत अकोला शहरामध्ये जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था अकोला या कार्यालयामार्फत सुमारे 33 अवैध सावकारांवर गुन्हे दाखल केलेले आहेत. जवळपास 150 हेक्टर जमीन शेतकऱ्यांची परत दिलेली आहे. याशिवाय एक राहता फ्लॅट सुद्धा परत दिलेला आहे. खुली जागा सुद्धा एक परत दिलेली आहे. अशा परिस्थितीत आपल्याकडे आज हे तीन धाडसत्रांचं आयोजन केलेलं होतं. यामध्ये प्राप्त जे दस्तऐवज आहे याची छाननी करून पुढे गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया, तसेच त्यावर अवैध सावकारी निश्चित होते का नाही याची प्रक्रिया कायद्यातील कलमानुसार केली जाईल. हा, जनतेला हे आवाहन करतो की जनतेने जे जिथे अवैध सावकारांकडनं काही पैसे वाटले जातात आणि येथे व्याजाचा दर फार मोठा होत असतो आणि त्यामध्ये शोषण होतं, तर अशा तक्रारी त्यांनी आमच्या तालुक्याचे कार्यालय, जे सहाय्यक निबंधकांचे कार्यालय आहे, तेथे तक्रारी द्याव्यात, जेणेकरून त्यांच्यावर कारवाई करता येईल आणि या अवैध सावकारीला आळा घालता येईल.